तरी आज फवारणी केला आता.
अन देवेंद्र, तू बघितला असेल, तू शेतकरीच आहेस, एवढे सुपर धान.
हो.
आता कृषी विभाग जोपर्यंत राज्य जिल्हाधिकाऱ्याचा आदेश येत नाही
हो, तोपर्यंत हेही काही नाही करणार.
तोपर्यंत हे फक्त नाममात्र ढोबळ माना ना तो पाय तो मावा
झोपला ना हा रोगामुळे झोपला, जसं आता चांगला झाला हा कमजोर झाला.
हा रोग हा कंबर मग कम कमजोर झाली
जर चांगला राहिला तर हा झोपला नसता.
तर झोपला नाही.
एवढा सुंदर बारीक पिकला म्हणजे भाऊ
आता मोठा दिसला,
आता
हो काहीतरी चांगला आहे, पण किती पिकला असता रे, एकरी वीस पंचवीस बोरे कमीत कमी. गेला का पन्नास टाकायचे सगळा, पन्नास टक्के खाली त्याच्या नेतं ताबडतोब. आता काल तहसीलदारांना म्हणलं का अतिवृष्टी झाली नाही, अतिवृष्टी झालं म्हणजे लावू ना, तू बोल, मी सांगतो तसं, कारण का तो शेतकरी सोपते.
हो. नाही, तुम्ही पण बोला. सुपर फाईन आहे. जय श्रीराम चांगला. जय श्रीराम नाही, सुपर फाईन.
दादा, काय सांगाल, शेतकऱ्यांचे फार नुकसान झाले, मात्र अद्यापही कृषी विभागाचे किंवा महसूल विभागाचे कर्मचारी बांधांवर आलेले नाहीत. काय मागणी आहे शेतकऱ्यांची आता?
बघा, गोंदिया जिल्ह्यामध्ये बावीस सप्टेंबरपासून तर एक ते दोन ऑक्टोबरपर्यंत अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आला. या परतीच्या पावसानं संपूर्ण आमचे धानाचे पीक, भाताचे पीक, हातात आलेले पीक संपूर्ण नष्ट केलेले आहेत. आपण ज्या बांधावर आहात आता बांधावर पाहू शकता आपण की अजूनही आमच्या बांध्यात भरभरून पाणी आहे. आणि ह्या अतिपावसामुळे मावा आणि तुरतुळा हा रोग एवढा भयानक वाढला की शेताचं शेतं आता पूर्ण जळून भ्रष्ट झालेले आहेत माव्यामुळे. तर आमची शेत शासनाला ही मागणी आहे की शासनाने हे पंचनामे करावे, त्वरित बांधावर येऊन पंचनामे करावे आणि ह्या पंचनाम्यांची डिटेल घेऊन आम्हाला काहीतरी त्याचा मोबदला द्यावा. आम्ही माननीय तहसीलदार यांच्याशी संपर्क साधला. तहसीलदार साहेबांचं म्हणणं आहे की ह्या गोंदिया अर्जुनी मोरगाव तालुक्यात अतिवृष्टीच झाली नाही, त्यामुळे कुठलाच आम्हाला लाभ देता येणार नाही. माननीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे अशी कुठली शासनाची सूचना नाही आहे की तुम्ही पंचनामे करा, त्यामुळे आम्ही फक्त ढोबळ मानाने शासनाला माहिती दिली आहे. पण जोपर्यंत शासनाचे अधिकारी, कृषी सहाय्यक, तलाठी व ग्रामसेवक पंचनामा करणार नाही आमच्या शेतावरील आणि तोपर्यंत शासनाला खरीखुरी माहिती जाणार नाही की आमची खरंच किती नुकसान झालेली आहे, तोपर्यंत आम्ही मदतीची अपेक्षा तरी कशी करावी. आज असं झालं आहे की राजाने मारले आणि पावसाने झोडपले तर दाद कुठं मागायची, आणि आज हीच परिस्थिती आम्हा सर्व शेतकऱ्यांची झालेली आहे, तालुक्याच्या शेतकऱ्यांची झालेली आहे. म्हणून आमची हेच मागणी आहे, या सरकार मायबाप ज्याला म्हणतो आपण, सरकार मायबापाला हीच मागणी आहे की आमची ही परिस्थिती पंचनाम्यावर घ्यावी आणि आम्हाला मदत जाहीर करावी.
दादा, काय नाव तुमचं?
गिरधारी शहारे, चालना बागटे.
अं, काय सांगणार, अं, परतीच्या पावसामुळे आपल्या शेतीचं नुकसान झालेलं आहे.
तर आता तुम्हाला दिसतच आहे, आपल्या बांध्यातला पाणी तर निघूनच नाही राहिलं आहे, काही नाही. आणि या धान पुरा लोटून गेला आहे आणि या तुडतुडा लागला आहे पक्का ना सप्पा धान आता पिके तोडण्याच्या तयारीला होता, पण आता तो रोखून गेला आणि त्याचा पुरा रस घेऊन तो पुरा खालती बांध्यामध्ये पडून गेला पाणी पाण्यामध्ये.
आतापर्यंत शेत आपल्या शेतात अधिकारी आले नाही का?
नाही, कोणीच नाही आले अजून.
काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची आता?
अं, काय माग
आता परिस्थिती म्हणजे तेच, आता उगामुगा राहून जावाचा, काही नाही, शेतामध्ये नाही जावाचा, असाच राहून जावाचा. शेताचं नाव सोडून दिला, कोणी आलं नाही त्याच्यात, काही नाही. आणि आता आता आपण याला रोवून सऱ्याने मोठा केला आणि सप्पा पडून गेला, तोडा लाईनीत आला, पण या पावसामुळे प पडून गेला. आता शेत्या शेतकऱ्याकडे काही उपाय राहिला नाही, आता त्याच्यावर फाशी लागून मरण्याची पाळी आली आहे.
काय मागणी आपली?
आता जो काही देणार आहे ते देतील, नाही तर मग शेतकरी आता लागले जात वाटेला.